नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाला विरोध करणारे विरोधक भ्रष्टाचाऱ्यांचा बचाव करत असल्याची पंतप्रधानांची विरोधकांवर घणाघाती टीका. पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसी इथल्या अत्याधुनिक सुपर स्पेशालिटी रुग्णालयांची पायाभरणी. पश्चिम उपनगरी रेल्वेवरच्या राममंदिर या नव्या स्थानकाचं सुरेश प्रभू यांच्या हस्ते लोकार्पण. शिवस्मारकासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही सरकारची ग्वाही, तर भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हणजे भाजपाची जाहिरातबाजी, काँग्रेसची टीका. शिवस्मारक भूमिपूजनासाठी विविध गडकिल्ल्यांवरची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईकडे रवाना. आणि फिरकीपटू रविचंद्रन अश्विन ठरला I C C cricketer of the year, Garry Sobers ट्रॉफीचा तिसरा भारतीय मानकरी. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पाकिस्तान जसं दहशतवाद्यांना भारतात घुसखोरी करण्यासाठी मदत करतं, त्याचप्रमाणे विमुद्रीकरणाला विरोध करून विरोधक भ्रष्टाचाऱ्यांचा बचाव करत आहेत असा घणाघाती आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. वाराणसी इथल्या दोन आधुनिक सुपर स्पेशालिटी रुग्णालयांचा कोनशिला समारंभ पंतप्रधानांच्या हस्ते आज झाला. त्यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर काळ्या धनाप्रमाणेच काळी मनं समोर आली असा टोला त्यांनी लगावला. रोकडरहित अर्थव्यवस्थेला विरोध करणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, माजी अर्थमंत्री पी चिदंबरम आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर टीका करताना काँग्रेस सरकारच्या धोरणांमुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना अशिक्षित ठेवलं, काँग्रेसनं आपलं रिपोर्ट कार्ड जारी करावं असं आव्हान पंतप्रधानांनी यावेळी दिलं.
डॉक्टर मनमोहन सिंह जी, जब मैं कैशलेस की बात करता हूं, उन्होंने कहा कि जिस देश में पचास प्रतिशत लोग गरीब हो, वहां ये टेक्नोलॉजी वगैरह कैसे हो सकता है। अब मुझे बताओ भाई, ये वो अपना रिपोर्ट कार्ड दे रहे हैं कि मेरा दे रहे हैं? दूसरे महानुभाव श्रीमान चिदम्बरम जी, उन्होंने कहा कि हमारे देश में पचास प्रतिशत गांवों में अभी भी बिजली नहीं है, तो कैशलेस कैसे करोगे? अब बताइए साहब, कहीं पर बिजली थी किसी गांव में, मैंने आकर के खंभा उखाड़ दिएगा। युवा नेता है, अभी भाषण सीख रहे हैं जी। इन्होंने बड़ा मजेदार कहा, उन्होंने कहा जिस देश में साठ प्रतिशत लोग अनपढ़ हो, वहां मोदी ऑनलाइन बैंकिंग की बात कैसे कर सकता है? मुझे बताइए साहब, कोई पढ़ा लिखा था क्या? मैंने कोई जादू टोना किया कि वो अनपढ़ हो गया?
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर सामान्य नागरिकांनी संयम राखून दिलेल्या पाठिंब्याबद्दल नरेंद्र मोदींनी आभार मानले. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला रोखण्यासाठी तसंच डिजिटल अर्थव्यवस्थेला पाठबळ देण्यासाठी जनतेनं रोकडविरहित व्यवहारांना प्राधान्य द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. वाराणसीमधल्या विविध विकास कामांसहित एकशे वीस कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते आज झाला. वैद्यकशास्त्रामुळे, तंत्रज्ञानामुळे महत्त्वपूर्ण बदल होत असून नागरिकांना उत्कृष्ट सेवा पुरवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या पश्चिम रेल्वे उपनगरी मार्गावरच्या राम मंदिर या नवीन रेल्वे स्थानकाचं लोकार्पण रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं. गोरेगाव आणि जोगेश्वरी दरम्यान हे नवीन स्थानक उभारण्यात आलं आहे. सरकार जाहीरनाम्यातल्या वचनांची पूर्तता करत आहे असं प्रभू यांनी यावेळी सांगितलं. खासदार किरीट सोमय्या, महापौर स्नेहल आंबेकर यावेळी उपस्थित होते. या उद्घाटनाच्या वेळी रेल्वे स्थानकाच्या उभारणीच्या श्रेयाच्या वादावरून शिवसेना आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा केंद्र सरकारकडे पाठवला. राजीनाम्यामागचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही, मात्र यापुढे अध्ययन अध्यापन क्षेत्रात काम करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आम आदमी पार्टीचं सरकार सत्तेत आल्यानंतर नजीब जंग आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यात अधिकारांवरून सतत उडणाऱ्या खटक्यांमुळे ते चर्चेत होते. त्यांच्या कार्यकाळात दिल्लीच्या जनतेनं दिलेला पाठिंबा आणि सहकार्याबद्दल त्यांनी आभार मानले आहेत. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री केजरीवाल यांचेही त्यांनी आभार मानले आहेत.
अंगणवाडीत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल राज्यातल्या चार अंगणवाडी सेविकांना आज केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आज नवी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री मेनका गांधी यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शैलजा वळंजू, अमरावतीतल्या रत्नमाला ब्राह्माने, सुनीता नथिले आणि ठाणे जिल्ह्यातल्या बबिता भुजबळ या चार अंगणवाडी सेविकांचा गौरव करण्यात आला. पंचवीस हजार रुपये आणि प्रशस्तीपत्रक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात कुपोषित बालकांसाठी, दारिद्र्य रेषेखालील बालकांसाठी, त्याचप्रमाणे गर्भवती महिला आणि स्तनदा मातांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांच्यात जागरूकता निर्माण केली, तसंच पोषण आहार देऊन देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रस्तावित शिवस्मारकासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाची पाहणी केल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिक्षणमंत्री विनोद तावडे हेही उपस्थित होते. मच्छीमार बांधवांच्या सर्व तक्रारींचं मुख्यमंत्र्यांनी निवारण केलं असून या स्मारकामुळे मासेमारी व्यवसायावर कुठलाही परिणाम होणार नाही, उलट या पर्यटन स्थळामुळे मच्छीमारांच्या उत्पन्नात वाढ होईल असं पाटील म्हणाले. या सोहळ्यासाठी संपूर्ण गिरगाव चौपाटी सुशोभित केली जाणार असून चौपाटीवरून ओहोटीच्या वेळी पंतप्रधान हॉवरक्राफ्टनं भूमिपूजन करतील असं तावडे यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर पंतप्रधानांची वांद्रे इथं जाहीर सभा होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी शिवरायांचा आजोळ असलेल्या सिंदखेड राजा इथल्या राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातली ऐतिहासिक माती आणि जिल्ह्यातल्या विविध नद्यांचं जल मुंबईकडे रवाना झालं आहे. त्याआधी या जल आणि मृदेची सिंदखेड राजा शहरातून मिरवणूक काढण्यात आली. त्या जाधव घराण्याचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्यासह भाजपाचे स्थानिक पदाधिकारीही सहभागी झाले होते. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शक्तीपीठ इथल्या तुळजाभवानी मंदिराच्या गोमुख तीर्थाचं पाणी तसंच सीना, बेन्नीतुरा, मांजरा आणि तेरणा या नद्यांच्या पाण्याचा कलशही जिल्ह्यातून मुंबईला पाठवला जाईल. तेर मंदिरातली माती आणि विटा तसंच परंडा आणि नळदुर्ग किल्ल्यातली माती पूजनासाठी नेली जाणार आहे. भाजपाचे आमदार सुजित सिंह ठाकूर यांनी ही माहिती दिली. पन्हाळगडावरच्या मातीचा कलशही आज आमदार सत्यजित पाटील आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या उपस्थितीत कोल्हापूरकडे रवाना झाला. औरंगाबाद इथला देवगिरी किल्ला आणि वेरूळच्या शहाजीराजे भोसले यांच्या शहाजी गढीची माती आणि गोदावरी नदीचं पाणी आज मुंबईकडे पाठवण्यात आलं. त्याआधी औरंगाबादच्या क्रांती चौक भागातून मृदा आणि जलकलशाची मिरवणूक काढण्यात आली.
अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठीची सुरुवात काँग्रेस सरकारनं केली होती, त्याला भाजपा सरकार आता पुढे नेत आहे. मात्र या संदर्भातल्या जाहिरातींवर तब्बल अठरा कोटी रुपये खर्च करून भाजपा शिवाजी महाराजांच्या नावाखाली स्वतःची जाहिरातबाजी करत आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. जाहिरातीसाठी खर्च केलेले अठरा कोटी स्मारकासाठी वापरायला हवे होते, मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी भाजपा स्मारकाचा वापर करत आहे, अशी टीका त्यांनी केली. या स्मारकाला मच्छीमारांनी विरोध केला आहे. त्यांचा विरोध लक्षात घेऊन त्यांच्या समस्या सोडवणं ही सरकारची जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. काँग्रेसचे राज्याचे प्रभारी मोहन प्रकाश यांच्यासोबत आज मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयावर मोहन प्रकाश यांनी यावेळी जोरदार टीका केली. या निर्णयामुळे देशाचं चलन, अर्थव्यवस्था आणि रिझर्व्ह बँकेच्या प्रतिष्ठेला प्रचंड धक्का लागल्याचं सांगत परदेशी कंपन्यांच्या फायद्यासाठी कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन दिलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. आगामी काळात उत्पादन घटून अर्थव्यवस्थेला मोठ्या मंदीचा सामना करावा लागू शकतो, असा इशारा मोहन प्रकाश यांनी या पत्रकार परिषदेत दिला. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
भारतीय फिरकी गोलंदाज आर अश्विन या वर्षासाठीचा I C C cricketer of the year ठरला. या मानांकनामुळे अश्विन क्रिकेट विश्वातल्या मानाच्या गॅरी सोबर्स ट्रॉफीचाही विजेता ठरला आहे. हा मान मिळवणारा तो तिसरा भारतीय खेळाडू आहे. तसंच सर्वोत्तम कसोटी क्रिकेटपटू म्हणून अश्विनचं नाव आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं घोषित केलं आहे. याशिवाय कसोटी मानांकनात कित्येक वर्षांनी पहिल्या दोन उत्कृष्ट गोलंदाजांमध्ये भारतीय गोलंदाजांनी बाजी मारली आहे. चेन्नई इथं नुकत्याच झालेल्या इंग्लंडसोबतच्या कसोटी सामन्यात दहा बळी मिळवणाऱ्या डावखुरा गोलंदाज रवींद्र जडेजानं मानांकनात दुसरं स्थान पटकावलं आहे. या कामगिरीमुळे जडेजाकडे सहासष्ट गुण झाले आहेत, तर आर अश्विन याआधीच या मानांकन यादीत अव्वल स्थानावर आहे. आणि आता एक नजर हवामानावर. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं पाच पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासांमध्ये राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस किमान सतरा, नागपूर एकतीस आणि नऊ, पुणे तेहतीस नऊ, औरंगाबाद कमाल तेहतीस किमान अकरा, नाशिक बत्तीस आणि नऊ, कोल्हापूर एकतीस पंधरा, रत्नागिरी चौतीस सतरा, सोलापूर तेहतीस आणि अकरा आणि अमरावती कमाल एकोणतीस किमान दहा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विमुद्रीकरणाला विरोध करणारे विरोधक भ्रष्टाचाऱ्यांचा बचाव करत असल्याची पंतप्रधानांची विरोधकांवर घणाघाती टीका. पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसी इथल्या अत्याधुनिक सुपर स्पेशालिटी रुग्णालयांची पायाभरणी. पश्चिम उपनगरी रेल्वेवरच्या राम मंदिर या नव्या स्थानकाचं सुरेश प्रभू यांच्या हस्ते लोकार्पण. शिवस्मारकासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही सरकारची ग्वाही, तर भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हणजे भाजपाची जाहिरातबाजी, काँग्रेसची टीका. शिवस्मारक भूमिपूजनासाठी विविध गडकिल्ल्यांवरची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईकडे रवाना. आणि फिरकीपटू रविचंद्रन अश्विन ठरला I C C cricketer of the year, Garry Sobers ट्रॉफीचा तिसरा भारतीय मानकरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.